नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरेंच्या ताफ्यातील वाहनांचा अपघात, परिस्थिती गंभीर, तातडीने उपचार सुरू. जाणून घेत सविस्तर अपडेट. आदित्य ठाकरे यांच्या ताफ्यातील वाहनाचा अपघात झालेला आहे. नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले आदित्य ठाकरे यांच्या ताफ्यातील एका चारचाकी वाहनाचा अपघात झालेला आहे. ताफ्यामागे असणाऱ्या एका दुचाकीवीराने वाहनाला धडक दिली. यात दुचाकीवीराला किरकोळ जखम झालेली आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार देखील सुरू आहेत. तसे या अपघातात वाहनाची मागील काच देखील फुटली आहे. ताफा हा मनमाड शहरात जात असताना हा अपघात घडलेला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे नाशिकमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत. त्या दरम्यान हा अपघात झालेला आहे. यामध्ये किरकोळ जखम झालेली आहे आणि त्या दुचाकीचा इलाज देखील चालू आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.